नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, राज्यामध्ये शेतकऱ्यांना आतापर्यंत कर्जमाफी मिळाली नाही. मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ असे येथे वचन दिलेले होते, परंतु मित्रांनो हे लबाडाघरचं आवतन झालेलं आहे असे विजय वडेट्टीवार यांनी म्हटले आहे. मित्रांनो, निवडणुकीआधी राज्य सरकारने म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांनी जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांना आम्ही सरसकट येथे कर्जमाफी करू असे वचन दिले होते. परंतु मित्रांनो, आता येथे निवडणुका संपल्या तरी पण शेतकऱ्यांकडे राज्य सरकार येथे पाठ फिरत आहे. मित्रांनो, शेतकरी हा अतिवृष्टी पावसामुळे व नैसर्गिक आपत्तीमुळे हा कर्जबाजारी झालेला आहे. शेतकऱ्यांना लवकरात लवकर आर्थिक व कर्जमुक्ती हवी असे नेते विजय वडेट्टीवार यांनी सांगितले आहे. मित्रांनो, आता कर्जमाफी कधी मिळणार आहे याकरता आता जागोजागी येथे आंदोलने सुरू आहे, शेतकरी आंदोलने सुरू आहे. मित्रांनो, या आंदोलनाच्या बाजूने आता तरी शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी. मित्रांनो, विधानसभेची निवडणूक आटपून मंत्रिमंडळाची स्थापना झाली, परंतु महायुती शासनाने शेतकऱ्यांना मदतीचा दिलेला शब्द अजूनपर्यंत पाळला नाही. लाडक्या बहिणींना मदती मानधन कधी मिळेल याची माहिती सरकार देत आहे, पण शेतकरी आपल्या शेतात झालेल्या नैसर्गिक आपत्तीच्या नुकसानीची मदत कधी मिळेल याकडे आता आस लावून बसलेला आहे. ही मदत नेमकी कधी मिळणार आहे सरकारने स्पष्ट करावे अशी मागणी करत काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी सरकारवर टीका केली आहे. आणि मित्रांनो, आता येथे आंदोलने येथे चालू करत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना लवकरात लवकर कर्जमाफी करावी. यवतमाळच्या दिग्रस तालुक्यातील गांधीनगर फाटा येथे शेतकऱ्यांनी सरसकट कर्जमाफी, स्वामीनाथन आयोग लागू करा, शेतमालावर आधारित भाव ठरवण्याचा अधिकार मिळावे आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पीक विमा त्वरित मिळावा या मागण्यासाठी दारव्हा दिग्रस महामार्ग रोखून धरण्यात आला. दरम्यान शेतकऱ्यांच्या रास्ता रोको आंदोलनाला फटका वाहन चालकांना बसला. यावेळी सरकार विरोधात आंदोलक शेतकऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. मित्रांनो, या घोषणाबाजीमध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी मिळावी, शेतकऱ्यांना येथे स्वामीनाथन आयोग लागू करावा, शेतकऱ्यांना येथे पीक विमा मिळावा आणि मित्रांनो येथे हमीभाव येथे लागू व्हावा असे मित्रांनो या आंदोलनाच्या माध्यमातून येथे घोषणाबाजी केली आहे. मित्रांनो, या घोषणाबाजीची दखल घेऊन राज्य सरकारने लवकरात लवकर शेतकऱ्यांना कर्जमाफी करावी असेही विजय वडेट्टीवार यांनी म्हटले आहे. मित्रांनो, खरोखरच येथे शेतकऱ्यांना येथे आशा लागलेली आहे की आता कर्जमाफी कधी मिळणार आहे, मुख्यमंत्री दिलेले वचन कधी पाळणार आहे. तर मित्रांनो, नेमके मुख्यमंत्र्यांनी येथे कर्जमाफी घोषित करावी आणि येथे शेतकऱ्यांना आर्थिक संकटातून येथे मुक्त करावे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.